मित्रांनो, आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडासा टेक्निकल इश्यू आहे आपला, पण चला सॉल्व्ह होईल तो. नवीन लिंक जनरेट करावी लागली आहे, या टेक्निकल प्रॉब्लेममुळेच लाईव्ह घेता येत नव्हते दोन तीन दिवसापासून, पण चला थोडंसं मोबाईल तुम्हाला रोटेट करून बघावं लागेल. चला, व्यवस्थित दिसतंय का मला एकदा सांगा. हा, व्यवस्थित दिसतंय का मला एवढं सांगा. कॅमेरा सेटअप आहे, ओके. पुढचा मुद्दा आपला आज ऑगस्टचे प्रश्न घ्यायचे. मी कालच्या सेशनमध्ये तुम्हाला ऑगस्ट मधले झालेल्या महत्वाच्या पन्नास घडामोडीवर चर्चा केली होती. आज आपला प्रश्न बघायचे, पन्नास प्रश्न महत्वाचे आहे, कामाचे आहेत तुमच्या या ठिकाणी आगामी परीक्षांच्या दृष्टिकोनातून. ओके, चला सुरुवात करतो या ठिकाणी. कॅमेरा सेटअप झालाय व्यवस्थित, ओके. चलो, ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. खाली कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला, तुमच्या कमेंट्स मला दिसल्या पाहिजेत. आवाज येतोय का मला एकदा सांगा. बघा, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, या ठिकाणी पन्नास प्रश्न आपल्या समोर तुमच्यासाठी आहेत. तुम्हाला ही पीडीएफ abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटेल. पहिला प्रश्न आहे, ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण बनले? ज्युनियर पुरुष हॉकी संघ. चला, येतोय आवाज? सागरजी, सेल्वी, असुलजी, माधवी, यस. चलो, Manolo Marquez, P R Sreejesh, Vasile Serevi, Gautam Gambhir. थोडं व्हिडिओ क्वालिटी आज चांगली दिसते का मला सांगा जरा. थोडंसं व्हिडिओ थोडा रोटेट करावा लागेल तुम्हाला, पण क्वालिटी बेस्ट आहे का मला एकदा सांगा. एच डी मध्ये तुम्हाला दिसतंय का व्यवस्थित? तुम्ही किती मध्ये बघू शकतात बघा. या ठिकाणी जर बघितलं तर क्वालिटी तुमच्याकडे तुम्ही एकशे ऐंशी मध्ये सुद्धा बघू शकता, तुमच्याकडे चांगला मोबाईल असेल तर. कोण आहेत मुख्य प्रशिक्षक ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे? बघा बरं, आगामी MAHA-TET असेल, सरळ सेवा असेल, राज्यसेवेच्या विविध परीक्षा असेल, सगळ्यांसाठी उपयुक्त आहे पी आर श्रीजेश. मित्रशक्ती लष्करी सरावाची दहावी आवृत्ती कोठे आयोजित केली आहे?
मित्र शक्ती लष्करी सराव श्रीलंका, भारत, बांगलादेश, पाकिस्तान. बघा बरं का, मित्र शक्ती तुम्हाला प्रश्न विचारले गेले याच्या आधी सुद्धा. मित्र हा शब्द आला की श्रीलंका आमच्या समोर देश आला पाहिजे. पुढे आहे पहिली जागतिक महिला कबड्डी लीग कोणत्या राज्यात होणार आहे? युपी, छत्तीसगड, हरियाणा, आंध्र प्रदेश. पहिली जागतिक महिला कबड्डी लीग म्हणलं, महिलांची जागतिक पहिली आहे आणि राज्य मात्र भारतातलं आहे, त्याचं नाव हरियाणा आहे. आपल्याला माहिती आहे हरियाणामध्ये कुस्ती असेल, कबड्डी असेल, या खेळांचा चांगला विकास या ठिकाणी झालेला आहे. पंतप्रधान मोदी अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून किती मिनिटं भाषण करतायत किंवा केलं त्यांनी? येऊ शकतात असे प्रश्न, विचारले गेलेले आहेत यापूर्वी. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. किती मिनिटं त्यांनी या ठिकाणी भाषण केलं अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. मित्रांनो इथे जर तुम्ही बघितलं तर एक एकशे तीन मिनिटाचं या ठिकाणचं हे भाषण होतं. हो आहे जागतिक आरोग्य आणीबाणी कोणत्या रोगासाठी घोषित करते, मी कालच्या सेशनमध्ये बोललो होतो. बघा रेकॉर्ड करून सुद्धा बरेचसे लेक्चर मी टाकतोय ऍप्लिकेशनमध्ये, लाईव्ह सेशन सुद्धा या ठिकाणी घेतो आहे. काही वेळेस थोडेसे प्रॉब्लेम येतात. यस यस अमृताताई, थोडंसं आडवं तुम्हाला बघावं लागेल, रोटेट करून होईल तो इश्यू सॉल्व्ह आपला. थोडंसं कॅमेरेचा जरा सेटिंगचा इश्यू आहे. मंकी पॉक्स हा जो रोग आहे ना त्यासाठी जागतिक आणीबाणी घोषित केली आहे. आता आडवं करून बघा, काही प्रॉब्लेम नाही. पुढे जातोय मी. इस्रोने ई ओ एस झिरो आठ उपग्रह कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केला आहे? S S L V D three, P S L V, G S L V आणि एल एम व्ही थ्री. इस्रोचा ई ओ एस झिरो आठ उपग्रह त्याच्यासाठीचं रॉकेट तुम्हाला विचारलंय. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा सहा नंबरचा प्रश्न आहे. S S L V D three हे जे रॉकेट आहे ना याच्या आधारे या ठिकाणी हा उपग्रह प्रक्षेपित केला. शास्त्रज्ञ आहेत आर एन अग्रवाल, यांचं निधन होत आहे. ते कोणत्या मिसाईलचे जनक होते बघा, एका मिसाईलचे जनक आहेत R N Agarwal. Agni missile, Trishul missile, Prithvi missile यापैकी नाही. कोणत्या मिसाईलचे जनक आहेत आर एन अग्रवाल? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि मित्रांनो अग्नी अग्नी मिसाईल म्हटलं की आम्हाला आर एन अग्रवाल लक्षात आले पाहिजे. दोन हजार चोवीस ची पॅरा ऑलिम्पिक कोणता कोणाला ध्वजवाहकाचा मान या ठिकाणी मिळाला? सुमित अंतिल, भाग्यश्री जाधव, धोनी की मनु भाकर? आता हे पॅरा ऑलिम्पिक बद्दल हा प्रश्न आहे. ऑलिम्पिक स्पर्धा वेगळ्या आणि पॅरा ऑलिम्पिक वेगळ्या, दोन्हीमध्ये गोंधळ करू नका.
पॅराऑलिम्पिक या दिव्यांगांच्या स्पर्धा असतात. सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव या दोघांना या ठिकाणी ध्वजवाहकाचा मान भेटला होता. मग ऑलिम्पिकमध्ये कोणाला असा प्रश्न येऊ शकतो. भारताचे नवीन संरक्षण सचिव म्हणून कोणाची निवड झाली आहे? संरक्षण सचिव, तुम्हाला मी कॅबिनेट सचिवांबद्दल सुद्धा बोललोय. बघा बरं का, प्रश्न आहेत, उत्तर देता आली पाहिजेत. संरक्षण सचिव जे होत आहेत राजेश कुमार, दीप्ती गौर, सेरेना विल्यम, विवेक बन्सल. मी तुम्हाला युपीएससीच्या नवीन अध्यक्ष कोण झाल्या हाही मुद्दा कालच्या सेशनमध्ये कव्हर केला आहे. बघा, राजेश कुमार या ठिकाणी संरक्षण सचिव म्हणून त्यांची निवड होते आहे. क्रिकेट जगतामध्ये कोणता खेळाडू देशात सर्वाधिक आयकर भरणारा खेळाडू बनलाय? इन्कम टॅक्स भरतोय सगळ्यात जास्त, म्हणजे थोडक्यात सगळ्यात जास्त इन्कम स्रोत त्याच्याकडे आहे. सचिन तेंडुलकर, हरप्रीत सिंह, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली. तुम्ही दोन नंबर तर पहिले कट करणार, बरोबर आहे ना? तर इथे जर बघितलं तुम्ही सचिन तेंडुलकर मागे पडलाय, टॉपला आलाय विराट कोहली. पुढे जातोय मी, दोन हजार चोवीस आहे, देशात सर्वात जास्त आयकर भरणारी सेलिब्रिटी. आता आपण फक्त खेळाच्या बाबतीत क्रीडामधलं क्रिकेट निवडलं तेव्हा आमच्या समोर विराट कोहली आहे, मात्र सेलिब्रिटी विचारला मग शाहरुख खान, सलमान खान, ऐश्वर्या राय, अभिषेक बच्चन, थोडक्यात अभिनेता विचारलाय. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो शाहरुख खान आहे. म्हणजे <coughs> या सगळ्यांमध्ये शाहरुख खानचं उत्पन्न हे जास्त आहे हे आपल्या लक्षात येतं. पुढे जातोय मी, पॅराऑलिम्पिक स्पर्धा आहे. भारताच्या धर्मवीरने कोणत्या खेळामध्ये सुवर्ण पदक पटकावलं? बघा, धर्मवीर नावाचा खेळाडू आहे. पॉवर लिफ्टिंग, तिरंदाजी, क्रॉस कंट्री स्कीइंग आणि क्लब थ्रो. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये धर्मवीर हा खेळाडू आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणतं पदक पटकवतो आहे? बघा बरं, प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. धर्मवीर नावाचा खेळाडू आहे. काय म्हणतोय मी? क्लब थ्रो, क्लब थ्रो नावाचा जो हा खेळ आहे त्यामध्ये हे सुवर्ण पदक आहे. पॅराऑलिम्पिक स्पर्धा आहे. भारताच्या प्रणव सुरमा याने कोणतं पदक पटकावलेलं आहे? आणि पॅराऑलिम्पिकवर प्रश्न आलेले आहे, ह्याच्या आधी सुद्धा आले, महत्वाचं आहे. सुवर्ण, कांस्य, रौप्य यापैकी नाही कोणतं पदक? बघा प्रणव सुरमा. आता याच्यामध्ये ना तुम्हाला यांचे खेळ सुद्धा माहित असले पाहिजे, यांची गेम, कोणत्या गेममध्ये कोणता खेळाडू आहे, कारण जो पदक जिंकतोय रौप्य पदक याने जिंकलेला आहे. पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचं आयोजन कोणत्या देशात होतंय? बघा, सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सव चीन, भारत, इराण, रशिया. पहिला सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सव. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. आणि साहजिक आम्हाला प्रश्न येतोय कारण की हे भारतामध्ये होत आहे. पुढे ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन दोन हजार चोवीस झालंय, नवी दिल्ली, उत्तराखंड, हैदराबाद, कर्नाटक. बघा प्रश्नात काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याला फार महत्व आहे, याला फार भाव आलाय थोडक्यात.
पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे हैदराबादमध्ये होत आहे. हैदराबाद या शहराला सुद्धा थोडंसं आय टीच्या दृष्टिकोनातून महत्व जे आहे ना ते आपल्याला माहित असलं पाहिजे. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धा आहे, भारतीय खेळाडू आहेत, किती पदकं जिंकत आहेत, एकूण पदकं एकोणतीस, तीस, सहा की सात, एकूण टोटल किती पदकं, टोटल एकोणतीस पदकं जिंकलेले आहेत. आता उद्या तुम्हाला विचारलं की याच्यामध्ये सुवर्ण किती, सुवर्ण किती, रौप्य किती, कांस्य किती, तर तेही सांगता आली पाहिजेत. त्याचे तक्ते मी तुम्हाला शेअर केले. आपलं टेलिग्राम चॅनल आहे abhyas katta, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. युट्यूबच्या कोणत्याही व्हिडिओच्या खाली जाऊन तुम्ही abhyas katta ऍपची आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला घेता येईल, त्यावर जाऊन जॉईन होता येईल. बघा पॅराऑलिम्पिक स्पर्धा आहे पॅरिसची, सुवर्ण पदक बघा आता एकूण एकोणतीस आहे, सुवर्ण किती? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, सात सुवर्ण आहे. पुढे जातोय, मुलांवरील अत्याचार रोखायचा आहे त्यासाठीचं अभियान. बघा बरं का, मुलांवरचा अत्याचार रोखण्यासाठीचं अभियान, महात्मा गांधी तंटामुक्त गाव, सक्षम बालक, बाल अभियान यापैकी नाही. आता तुम्हाला माहिती आहे महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान कशासाठी आहे, गावातला भांडण तंटा रोखायचा असेल तर त्यासाठी. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, सक्षम बालक अभियान या ठिकाणी तुम्ही बघताय, सक्षम बालक अभियान. पुढे इंग्लिश चॅनल पोहून ओलांडणारे सर्वात वृद्ध भारतीय कोण? इंग्लिश खाडी म्हणतो आपण त्याला, सर्वात वृद्ध कोण ठरलंय? J B Johnson, Matthew Webb, Peter Bell, Siddharth Agarwal. आता याच्यात सरळ भारतीय नाव तुम्हाला लगेच कळेल, म्हणजे ऑप्शन एवढे सोपे दिले की बस काही विचारायचं कामच नाही. सिद्धार्थ अग्रवाल एकच भारतीय नाव या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे हा प्रश्न सोपा आहे. पुढे पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीस आहे, अवनी लेखरा. अवनी लेखरावर प्रश्न येऊ शकतो, म्हणजे येऊ नाही गेला. आता पोलीस भरतीला वगैरे इकडे तिकडे प्रश्न आलेले आहेत, तुम्हाला थोडंसं इथे लक्ष द्यावं लागेल. कोणतं पदक जिंकतायत आणि कोणत्या खेळामध्ये? सुवर्ण पदक पॅराऑलिम्पिक आहे मनीष नरवाल, कोणतं पदक कोणत्या खेळामध्ये? प्रश्न भारी आहे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, रौप्य पदक या ठिकाणी जिंकतो आहे. पुढे मोना अग्रवाल भारतीय खेळाडू आहे, कोणतं पदक जिंकते आहे? सुवर्ण, कांस्य, रौप्य यापैकी नाही. बघा पदक कोणी कोणतं पदक जिंकलेलं आहे ते माहित असलं पाहिजे. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मोना अग्रवाल रौप्य पदकाची मानकरी. पुढे प्रीतीपाल पदक, बघा बरं का, सुवर्ण, कांस्य, रौप्य यापैकी नाही. प्रीतीपाल खेळ, थोडंसं खेळांकडे सुद्धा लक्ष असलं पाहिजे. आता हे खेळाडू चर्चेत असतात, हेच खेळाडू पुढे पुन्हा आणखी पुढच्या स्पर्धेत सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेस रिपीट झालेले दिसतात. कांस्य पदक आहे, भारतीय नौदल आहे, I N S Arighaat ही सध्या आण्विक पाणबुडी चर्चेत आहे. लोकार्पण संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत झाली. कोठे झालं? आता मी पहिली आरिघातच्या आधीची I N S Arihant हिच्याबद्दलही बोललो तुम्हाला.
आता हिचं लोकार्पण झालेलं आहे. आण्विक पाणबुडी आहे. दुसरी आहे विशाखापट्टणम, बेंगलुरू, कर्नाटक, तमिळनाडू. पुढे संरक्षण मंत्र्याच्या हस्ते म्हणजे, आणि ती महत्वाचीच तेवढी आहे. विशाखापट्टणम हे ते ठिकाण आहे. विशाखापट्टणम म्हटलं की तुम्ही राज्य सांगायचं आहे. पुढे जातो, कोणत्या राज्यामध्ये मुस्लिम समुदायासाठी विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी अनिवार्य सरकारी यंत्रणेकडे करणे अनिवार्य आहे? बघा, मुस्लिम समुदायासाठी विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी मेघालय, आसाम, मणिपूर, ओडिशा, ओडिसा म्हणतोय आपण त्याला, मुस्लिम समुदाय त्यांचा विवाह आणि घटस्फोट दोन्हीही नोंदणी अनिवार्य केले आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे आणि ते आसाम राज्य आहे. पुढे बीएसएफ बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली? Pankaj Kumar, Sanjay Arora, Nitin Agarwal, Daljit Singh Chaudhary. Border security force B S F चे महासंचालक. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर माहित असलं पाहिजे. घेतलाय आपण हा प्रश्न, याचं बेसिक घेतलंय. दलजीत सिंग चौधरी बीएसएफ चे महासंचालक. पुढे चांदीपुरा विषाणू सर्वप्रथम कोणत्या राज्यामध्ये? विषाणूचं नाव काय? चांदीपुरा. महाराष्ट्र, आसाम, हैदराबाद, कर्नाटक. चांदीपुरा. सत्तावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे आणि तुम्हाला माहित नसेल तर थोडं माहित करा. महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय लघु उद्योग दिन कधी? तीन ऑगस्ट, सत्तावीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट लघु उद्योग दिन. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तीस ऑगस्ट हा लघु उद्योग दिन आहे राष्ट्रीय. पुढे जातोय आपण. हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार चोवीस नुसार भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण? Gautam Adani, Mukesh Ambani, Shahrukh Khan, Juhi Chawla. Hurun India rich list बघा, म्हणजे कोणत्या यादीनुसार तीही माहित असलं पाहिजे. काही वेळेस तिथे गोंधळ होतो. ती हुरुन इंडिया हे नाव आम्हाला माहित असावं. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. कोण? तर गौतम अदानी हे रिच लिस्ट मध्ये सर्वात श्रीमंत व्यक्ती बनतायत. सध्या आपल्याला माहिती आहे अदानी समूह, त्यांच्या खूप साऱ्या कंपन्या सगळे सध्या फॉर्म मध्ये आहेत. पुढे रेल्वे बोर्डचे chairman Vinod Kumar Yadav, Satish Kumar, Sunit Sharma, Vinay Kumar Tripathi. Railway board केंद्रीय मंत्रिमंडळ नियुक्ती करतं. पहिला मुद्दा तो एक आपल्या या ठिकाणी त्याचं उत्तर भेटतंय आणि ते आहेत Satish Kumar. National security guard N S G चे महासंचालक कोण? O P Singh, P C Thakur, Sudhir Pratap Singh, B Srinivas. National security guard. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बी श्रीनिवासन. बघा पुढे जातोय आपण. आशियाई चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धा कोणत्या देशामध्ये? इंडोनेशिया, श्रीलंका, भारत, चीन. आशियाई चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धा कुठे होते? बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ती चीनमध्ये होते. आशियाई हॉकी.
चॅम्पियन करंडक म्हटलं गेला. राष्ट्रीय क्रीडा दिन, दिनचा खरं म्हणजे हा दी आहे ना, रस रस्व असतो यांचं किती हे झालंय एकोणतीस ऑगस्ट. आणि हा क्रीडा दिन आम्ही कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ, तो एक मुद्दा आहे, मी याच्यावर चर्चा केलेली आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकोणतीस ऑगस्ट आपल्याला माहित आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षा कोण, आता नाही विसरा तुम्ही, मनोज सोनी, प्रदीप कुमार जोशी, रजनी सेठ, प्रीती सुदान, त्या महिला आहे. आणि त्या दुसऱ्या आहे, याच्या आधी पहिल्या झाल्या होत्या त्या कोण, चर्चा झाली. आता ज्यांना माहित नाही ना त्यांनी काय करायचं, थोडंसं आधीचे लेक्चर्स बघायचं. कालचंच मला वाटतं कालच घेतलेलं लेक्चर आहे, तुम्हाला ते हेही केलेलं आहे मी, अपलोड केलेलं आहे आपल्या बॅचमध्ये. ओके, प्रीती सुदान दुसऱ्या महिला या, पहिल्या कोण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जे नवीन मित्र आहेत ज्यांना लेक्चर आवडतायत, फायदा होतोय, त्यांनी पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थोडा तो रोटेशनचा जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला आडवं बघावं लागतंय, तो सॉल्व्ह होऊन जाईल. ओके, एक दोन दिवसामध्ये त्याचे सेटिंग्स आपण बदलवून घेऊ. सर्वात कमी वयामध्ये इंग्लिश चॅनल खाडी खाडी पार करणारी पॅरा स्विमर कोण ठरली? मला त्यामुळे लाईव्ह मी घेत नव्हतो, पण म्हटलं आता आडवं दिसो उभा दिसो, मी तर उभा दिसतोय ना, म्हणजे उभाच आहे ना, असं मी आडवा दिसलो असतो तर ब्लॅकबोर्ड उभा दिसला असतो, बघ थोडा प्रॉब्लेम झाला असता. मास्तर उभा आहे, व्हाईट बोर्ड आडवा आडवा आहे, विषय क्लोज आहे. आपला मोबाईल वाकडा तिकडे कसा धरायचा तो तुम्हाला माहिती आहे. बघा पॅरा स्विमर कोण आहे? सहिष्णू जाधव, मिहिर सेन, आरती शहा, जिया राव, जिया राव, जिया राय, जिया राय माफी असावी, जिया राय. कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष बघा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय. अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष म्हटलेलं आहे. कोणतं राज्य आहे जिथे हा स्थापन होतो आहे? आणि ती अंधश्रद्धा आमच्या महाराष्ट्रात याची जास्त गरज आहे असं वाटतं मला. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याच्या ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारकडून कोणती योजना सुरू करण्यात आली? बघा, ई पीक पाहणी केंद्राकडची योजना, एक शेतकरी एक डीपी, ट्रॅक्टर अनुदान, पोखरा, डिजिटल क्रॉप. ई पीक पाहणीच्या धर्तीवर म्हणजे केंद्राची जी होती त्याच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये योजना सुरू होते आहे, तिला डिजिटल क्रॉप असं नाव आहे. ज्यांना माहित नाही ना त्यांनी मुद्दे नोट डाऊन करा, नोट्स काढा, फायदा होईल. पुढे जातोय, पुरुष क्रिकेट एशिया चषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात? बघा आशिया चषक म्हणतो आपण त्याला थोडक्यात. अडतीस नंबरचा प्रश्न आहे, माहीत असावं. आता हा आमच्या देशात होणारी ही स्पर्धा, तेव्हा हा प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते. रोहन बोपन्ना आहे कोणत्या खेळातून निवृत्ती? क्रिकेट, हॉकी, टेनिस, बुद्धिबळ. किमान खेळाडू आणि खेळ किमान माहीत असो.
बघा एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. टेनिस नावाचा तो खेळ आहे. पुढे जातोय. कोणत्या जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. मागच्या दोन महिन्यापासून याच मुद्द्यावर चर्चा चालू आहे. म्हणजे तिथे उपवर्गीकरण करा बाबा तुम्ही, त्याच्यामध्ये काही उपजाती असेल, प्रत्येक जातीचं थोडंसं लोकसंख्येनुसार वगैरे त्या ठिकाणी राज्यांना पावर दिले आहे आणि ते एस सी एस टी आरक्षणाबाबत तो निकाल आहे. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला जाहीर झाला? वैश्विक कृषी पुरस्कार मिळवणारं राज्य महाराष्ट्र, आसाम, हैदराबाद, कर्नाटक. बघा एक्केचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मित्रांनो ते महाराष्ट्र नावाचं राज्य आहे. पुढे आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत कोणी मांडलं? किरण रिजिजू, नित्यानंद राय, सूर्यनारायण, सी आर पाटील. बघा बरं का, आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस. बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि नित्यानंद राय हे त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे. पुढे जातो मी. भारतातील कोणत्या शहराला वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनल कडून वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळाले आहे? वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र कोणतं शहर? जयपूर, मल्लपुरम, म्हैसूर, काश्मीर. बघा बरं का, वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनल नावाची संघटना आहे, त्यांच्याकडून हे प्रमाणपत्र भेटतंय आणि ते राज्य काश्मीर आहे. पुढे अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे? अंमळनेर, पुणे, नाशिक, दिल्ली. ते महाराष्ट्राच्या बाहेर होत आहे. तुम्हाला हाही मुद्दा मी सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या बाहेर कितव्यांदा होत आहे. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. दिल्ली या राजधानीच्या ठिकाणी आता महाराष्ट्राचा आवाज घुमणार आहे. कोणतं गाव आहे राज्यातलं पहिलं सौरग्राम म्हणून ओळखलं जाणार आहे? बघा राज्यातील पहिले सौरग्राम भिलार, पारपोली, मांघर, मान्याची वाडी. ते कोणत्या जिल्ह्यात आहे ना हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मान्याची वाडी हे ते गाव आहे. जिल्हा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पुढे मी जातो. सेवा चॅटबॉट कोणी सुरू केला? SEBI, S B I, P N B, L I C. सेवा नावाचा हा चॅटबॉट आहे. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सेबी नावाची संस्था तो सुरू करतोय. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये स्वप्नील कुसळे कोणतं पदक जिंकतो आहे? सुवर्ण, रौप्य, कांस्य की पदक जिंकत नाही. बघा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्वप्नील कुसळे. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, कांस्य पदक कोणतं? कांस्य पदक. महाराष्ट्रीयन खेळाडू, लष्कराची वैद्यकीय सेवा, पहिल्या महिला महासंचालक.
वैद्यकीय सेवेच्या साधना सक्सेना नायर, भावना कांत, अवनी चतुर्वेदी, शिवांगी चौधरी ही जोशी पहिल्या महिला महासंचालक लष्करी सेवेतल्या साधना सक्सेना किंवा नायर लक्षात ठेवायचे. कोणत्या शहरामध्ये परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी महात्मा गांधींच्या पुतळ्याचं अनावरण केलं? Paris, Washington, Tokyo, London. बघा बरं का, महात्मा गांधींचा पुतळा त्याचं अनावरण करतायत भारताचे परराष्ट्र मंत्री. देश कोणता आहे, त्याच्यातलं ते ठिकाण कोणतं आहे? टोकियो नावाचं ते ठिकाण आहे. कोणत्या देशात आहे तुम्ही मला सांगणार आहात. पुढे जातोय आपण सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्काराचा मानकरी असलेला. आता इथे एक पुरस्काराबद्दल निघालोय म्हणून आता आपण ऑस्करसाठी कोणत्या भारतीय चित्रपटाची निवड केली हिंदी, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता इथे मला वाटतं इथे कोणा चुकणार नाही, वाळवी नावाचा तो हे आहे चित्रपट आहे. मित्रांनो, abhyas katta ॲपवर आपण MAHA-TET नवीन बॅच चालवतो आहे. त्याच्यानंतर bmc च्या सुद्धा टॉपिक वाईज टेस्ट आपण आणल्या, म्हणजे याच्या मराठीच्या असेल, इंग्लिशच्या असेल किंवा जी के गणित बुद्धिमत्तेच्या. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आपण भेटत राहूया. लाईव्ह सेशन असेल, रेकॉर्डेड सेशन असेल, नक्कीच जॉईन होत राहा, तुम्हाला फायदा होणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. याची आन्सर की शेवटी दिली आहे, ज्यांना म्हणजे जे लेक्चर बघणं होत नाहीये त्यांनी abhyas katta ॲपवर जाऊन करंट अफेअरच्या फोल्डरमध्ये पुढच्या एक दोन दिवसामध्ये अपलोड होऊन जाईल, तिथे जाऊन सोडवायचं आहे. थांबतो, धन्यवाद.